ओबीसी नेते नवनाथ वाघमारेंची गाडी जाळणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. विश्वंभर तिरुखे असं गाडी जाळणाऱ्या आरोपीचं नाव आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे. जालन्यातील दरेगाव रोडवर पोलिसांनी आरोपीला अटक केली. अटक करण्यात आलेला आरोपी हा कट्टर जरांगे समर्थक असल्याचा आरोप नवनाथ वाघमारेंनी केला. तसंच त्यांनी आरोपीचे जरांगेंसोबत असलेले फोटोही दाखवलेले आहेत. विश्वंभर तिरुखेला अटक करण्यात आली. जरांगेंवरही गुन्हा दाखल करा असं वाघमारेंनी म्हटलंय.
आणि शर्तीनं पूर्ण सीसीटीव्ही फुटेज चेक करून जो जरांगेचा अतिशय निकटवर्ती असणारा तिरुके नावा म्हणजे अतिशय एकदम जवळ आणि नारायणगडावर दोघांचाही दोघांना एका माळेमध्ये एक माळ दोघांना
आम्ही आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्हीची पाहणी केली असता विश्वंभर भानुदास तिरुखे यांनी हा गुन्हा केल्याचं त्या सीसीटीव्ही फुटेजच्या तपासणीनंतर निष्पन्न झालं. आम्ही त्यांना आज अंबड चौफुली इथं अटक केलेली आहे.
सीसीटीव्ही फुटेज चेक करून जो जरांगेचा अतिशय निकटवर्ती असणारा तिरुके नावाचा माणूस, खरं जर पाहायचं असेल तर माझ्याकडं फोटोसुद्धा आहे त्याचा, म्हणजे अतिशय एकदम जवळ आणि नारायणगडावर दोघांचाही दोघांना एका माळेमध्ये एक माळ दोघांना सोबत टाकली होती नारायणगडांच्या महंतांनी, म्हणजे जरांगेच्या किती जवळच आहे. आणि हा हल्ला कोणी करून घेतला, म्हणजे कोणी घेत कोणी केला हे आता यातून स्पष्ट होतं. आता जरांगेनी पळवाट काढू नये.